जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. डब्ल्यू एच ओने अलीकडेच कोणत्या आफ्रिकन देशाला ट्रॅकोमा मुक्त घोषित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आता डब्ल्यू एच ओने सेनेगल या देशाला ट्रॅकोमा मुक्त घोषित केला आहे. ट्रॅकोमा मुक्त होणारा सेनेगल हा जगातील पंचवीसवा तर आफ्रिकेतील नववा देश ठरला आहे. बरं, हा ट्रॅकोमा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर हा डोळ्याशी संबंधित असून हा एक डोळ्याचा संसर्गजन्य रोग आहे आणि या रोगासाठी क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस हा जीवाणू कारणीभूत असतो. कोणता जीवाणू? तर क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस हा जीवाणू या ट्रॅकोमा आजारासाठी कारणीभूत असतो. इथं मानवी डोळ्याविषयी इतर सुद्धा आपण काही पॉईंट पाहून घेऊया. मानवी डोळ्यातील कॉर्नियाची मुख्य भूमिका काय आहे? तर प्रकाशाची लेन्ससारखी वक्रता साधून छायाचित्र स्पष्ट करणे ही कॉर्नियाची भूमिका आहे. पर मानवी डोळ्यातील रेटिना कोणत्या मुख्य कार्यासाठी जबाबदार आहे? तर प्रकाश संकेतांचे विद्युत संकेतामध्ये रूपांतर करण्यासाठी रेटिना कार्य करतो. आणि मानवी डोळ्यातील कोणत्या भागात फोटोरिसेप्टर्स आढळतात? तर रेटिना या भागात हे फोटोरिसेप्टर्स आढळतात. एक्स्ट्रा माहितीमध्ये सुद्धा नोट करून घ्या, मानवी डोळ्यातील रेटिनामध्ये दोन प्रकारचे फोटोरिसेप्टर्स आढळतात, त्यापैकी एक आहे कॉन आणि दुसरा आहे रोड. कॉन रंग ओळखण्यासाठी आणि तेजस्वी प्रकाशात कार्यरत असतात, तर रोड मंद प्रकाशात किंवा अंधारात दृष्टी ठेवण्यासाठी कार्य करतात. एक्झाममध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात, तर लक्षात ठेवा. आणि आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. I I C टीच्या पहिल्या कॅम्पसचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता I I C टीच्या पहिल्या कॅम्पसचं उद्घाटन आपल्या मुंबईमध्ये करण्यात आलं असून या कॅम्पसचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या I I C टीच्या पहिल्या कॅम्पसचं उद्घाटन करण्यात आलं. I I C T म्हणजे काय? तर Indian Institute of Creative Technology असं याचं पूर्ण स्वरूप आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा महाराष्ट्रात काही महत्त्वपूर्ण घटना घडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. बरं, महाराष्ट्र राज्य सरकारी बँकेने भारतातील पहिले सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटर कोठे स्थापन केले? तर हे सेंटर नवी मुंबईमध्ये स्थापन करण्यात आलं. आणि परदेशी देणगी नियम कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे व सर्वे ऑफ इंडिया आणि नॅशनल हायड्रोग्राफिक ऑफिस यांच्या अभ्यासानुसार महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची एकूण लांबी किती? तर या नवीन माहितीनुसार महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी ही आठशे सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटर इतकी आहे. कोणते गाव हे मराठवाड्यातील पहिले सौर ऊर्जा ग्राम ठरले? तर पोफळा हे मराठवाड्यातील पहिले सौर ऊर्जा ग्राम ठरले. पुढील प्रश्न पहा.
अलीकडेच अमेरिकेने खालीलपैकी कोणत्या संघटनेला जागतिक दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच अमेरिकेने आता the resistance front या संघटनेला जागतिक दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या संघटनेद्वारे पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करण्यात आला होता व आता अमेरिकेने या संघटनेला जागतिक दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. ही जी टी आर एफ संघटना आहे ही पाकिस्तानातील लष्कर ए तैयबा या संघटनेची प्रॉक्सी संघटना आहे. तुम्हाला हे लक्षात आहे का, पहलगामवर दहशतवादी हल्ला कधी झाला होता? तर बावीस एप्रिल रोजी हा दहशतवादी हल्ला झाला होता. आता हा प्रश्न पहा, सरकारी कामाच्या ठिकाणी महिलांच्या आरोग्य आणि निरोगीपणाला प्रोत्साहन देण्यासाठी महिला आरोग्य कक्षाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता या महिला आरोग्य कक्षाचं उद्घाटन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं. मित्रांनो, अशा प्रकारचं हे पहिलंच कक्ष असून याचं उद्दिष्ट काय आहे? तर सरकारी कार्यक्षेत्रात महिलांच्या कल्याणाला प्रोत्साहन देणे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हम फिट तो इंडिया फिट या मोहिमेला समर्थन देणे हे या कक्षाचं उद्दिष्ट आहे. या कक्षाची स्थापना कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या कायदेशीर व्यवहार विभागाद्वारे करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या तीन देशांनी त्रिपक्षीय रेल्वे करारावर स्वाक्षरी केली? आता तीन देशांनी मिळून एक रेल्वे करार केला आहे. या अंतर्गत तीन देशांना जोडणारी रेल्वे सुरू करण्यात येणार आहे व ते तीन देश कोणते? तर यात पाकिस्तान, अफगाणिस्तान व उझबेकिस्तान या तीन देशांचा समावेश होतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या तीन देशाद्वारे जवळपास सहाशे ते सातशे किलोमीटर लांबीची एक रेल्वे लाईन तयार करण्यात येणार आहे. आणि या उपक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? तर तिन्ही देशांना रेल्वे नेटवर्कने जोडणे व मध्य आशियाई देशांना पाकिस्तानी बंदराशी थेट जोडणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चौथ्या बिमस्टेक आपत्ती व्यवस्थापन सरावाचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर हा जो चौथा बिमस्टेक आपत्ती व्यवस्थापन सराव आहे याचं आयोजन आपल्या भारतात करण्यात आलं आणि हा जो सराव आहे हा व्हर्च्युअलरित्या चौदा ते पंधरा जुलै दरम्यान पार पडला आहे. बरं मित्रांनो, या बिमस्टेक संघटनेची स्थापना कधी करण्यात आली? तर बँकॉक घोषणापत्राद्वारे सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी याची स्थापना करण्यात आली. सुरुवातीला ही संघटना बिस्ट एक या नावाने ओळखली जात होती. त्यात बांगलादेश, भारत, श्रीलंका आणि थायलंड हे चारच देश होते. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये यात म्यानमार सामील झाला, तर दोन हजार चारमध्ये यात नेपाळ व भूतान हे देश सामील झाल्यानंतर याला बिमस्टेक असं नाव देण्यात आलं. पुढील प्रश्न, युनेस्को जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसव्या अधिवेशनात किती स्थळांचा समावेश जागतिक वारसा यादीत करण्यात आला? तर या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसव्या अधिवेशनात एकूण सव्वीस स्थळांचा समावेश जागतिक वारसा यादीत करण्यात आला. या सव्वीस स्थळांमध्ये एकवीस सांस्कृतिक, चार नैसर्गिक आणि एका मिश्र स्थळाचा समावेश आहे. आपण यात पाहिलं होतं की महाराष्ट्रातील मराठा लष्करी लँडस्केपचा सुद्धा यात समावेश करण्यात आला असून यात समाविष्ट होणारं हे भारतातील चौवेचाळीसवं जागतिक वारसा स्थळ आहे व या मराठा लष्करी लँडस्केपमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश असून यापैकी एक जिंजी किल्ला हा तामिळनाडू राज्यातील आहे, तर इतर अकरा किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत. या युनेस्को संघटनेविषयी सांगायचं झालं तर युनेस्को म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization. याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी करण्यात आली होती. याचं मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस येथे आहे. सध्या याच्या महासंचालक हे ॲड्रे अझोले असून या संघटनेचे एकशे त्र्याण्णव देश सदस्य आहेत. Next question, Indian golf premier लीगचे brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच इंडियन गोल्फ प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून युवराज सिंग यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, भारतातील ही पहिली शहर आधारित फ्रँचायझी गोल्फ लीग असून यात इंडियन गोल्फ प्रीमियर लीगने भारतीय क्रिकेटपटू युवराज सिंगला सहमालक आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. इंडियन गोल्फ प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडर हे युवराज सिंग बनले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय ध्वज दिन आहे हा भारतात दरवर्षी बावीस जुलै रोजी साजरा केला जातो व हा दिवस बावीस जुलै रोजीच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय राष्ट्रीय ध्वजाला संविधान सभेने औपचारिकपणे स्वीकारले होते. त्यासाठी या तारखेच्या स्मरणार्थ दरवर्षी बावीस जुलै हा राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय ध्वजाविषयी सुद्धा लक्षात ठेवा. एकोणीसशे सहा साली कोलकाता येथे पहिल्यांदाच तिरंगा ध्वज फडकावण्यात आला होता. त्यावर लाल, पिवळे आणि हिरवे पट्टे होते. त्यानंतर एकोणीसशे सात मध्ये मॅडम भिकाजी कामा यांनी पॅरिसमध्ये ध्वज फडकावला होता, ज्यावर वंदे मातरम लिहिलं होतं व यात सूर्य आणि चंद्रासारखे प्रतीक देखील होते. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच नितीन गुप्ता यांची आता राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ते या पदावर तीन वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्ष यापैकी जे आधी होईल तोपर्यंत कार्य करतील. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अलीकडेच कलिंगरत्न या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.